नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता मूळ अवयव पद्धतीने मसावी कसा काढायचा ते बघायचं आहे. या अगोदरच्या तासिकेत आपण मूळ अवयव कसे पाडायचे हे शिकलेलो आहे. तर आपण एक उदाहरण पाहूया की मसावी कसा काढायचा. तर मसावी म्हणजे काय, तर म या ठिकाणी बघा आपण मसावी, मग म म्हणजे काय, द सा म्हणजे काय आणि वी म्हणजे काय. तर म म्हणजे म महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा, सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाजक. आपल्याला काय करायचं या शब्दावरूनच आपल्या लक्षात येतं की आपल्याला मूळ अवयव काढायचे आहे आणि मूळ अवयव काढून त्यातला समान जो अवयव असेल तो आपल्याला निवडायचा आणि त्याला गुणाकार करून त्याचा गुणाकार करून आपल्याला जो येणारा गुणाकार आहे तर त्याला आपण काय म्हणतो, मसावी. तर उदाहरणार्थ आपण उदाहरण नंबर एक घेऊया. पंधरा व पंधरा व पस्तीस चा मसावी, पंधरा व पस्तीस चा मसावी मग काढा असा जेव्हा आपल्या समोर प्रश्न असेल तेव्हा तुम्हाला काय करायचंय, पंधरा घ्यायचे, पस्तीस घ्यायचे, या दोघांचे अवयव पाडायचे. तर पंधरा ही संख्या आहे, तर यामध्ये आपण पंधराचे अवयव पाडूया. बघा, पंधराचे मूळ अवयव. तर आता पंधराचे मूळ अवयव कसे पाडायचे, तर आपल्याला माहित आहे पंधराचे मूळ अवयव, पंधराला कोणत्या संख्येने भाग जातो त्याच्या एकक स्थानी पाच आहे म्हणून पाच त्रिक पंधरा, लहान मूळ अवयव समोर लिहायचा, तीन पाचे पंधरा, हे झाले पंधराचे मूळ अवयव. यानंतर जी संख्या आहे ती कोणती आहे, पस्तीस. तर पस्तीसचे मूळ अवयव, तर आता आपल्याला माहित आहे याच्या सुद्धा एकक स्थानी पाच आहे म्हणजे पाच सात पस्तीस, याचे अवयव आपण बघू पाच गुणिले सात. आता हे झाले मूळ अवयव. तर आता आपल्याला काय करायचं, तर यातील सामायिक अवयव शोधायचा. सामायिक अवयव कसा शोधायचा, तर ह्या मूळ अवयव आणि हे मूळ अवयव आलेले आहेत आपल्याजवळ, यातला समान जो अंक आहे त्या समान अंकाला सामायिक अवयव असे म्हणतात. आता उदाहरणार्थ पंधराचे अवयव तीन आणि पाच आहेत, पस्तीसचे अवयव पाच आणि सात आहेत. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, पंधरा व
पंधरा.
व पस्तीस चे सामायिक मूळ अवयव.
तीस.
पहा, पंधरा व पस्तीस चे सामायिक मूळ अवयव. तर आता जी सामायिक असतील त्याच्यावर अशी तिरकी रेषाने आपल्याला खूण करायची आहे. आता मग याच्यामध्ये पंधरा मध्ये याचे मूळ अवयव किती आहे? पाच. हा दोन्हीमध्ये पाच सारखा आहे म्हणून आपण काय करायचं, पाचवर तिरकी रेषा मारायची. आता हे यामध्ये उरलेला अवयव आहे तीन, याच्यामध्ये उरलेला मूळ अवयव आहे सात. सामायिक आहे का? नाही, म्हणून या दोघांचा सामायिक मूळ अवयव झाला पाच. आणि आता दुसरा अवयव आला नाही, आणि जर आला असता तर आपण काय केलं असतं, त्या दोघांचा गुणाकार केला असता. ते उदाहरण आपण समोर पाहूया. आणि तर आता पंधरा आणि पस्तीसचा मूळ, पंधरा आणि पस्तीसचा मसावी म्हणून हा झाला यांचा या पण म्हणजे या पंधरा व पस्तीसचा मसावी म्हणून असं लिहायचं, पंधरा व पस्तीसचा मसावी बरोबर पाच. पंधरा व पस्तीसचा मसावी बरोबर पाच. आता काय केलं आपण, पंधराचे अवयव पाडले, पस्तीसचे अवयव पाडले. मूळ अवयव पाडल्यानंतर दोन्ही मूळ अवयवामध्ये जे सामायिक मूळ अवयव आहे ते आपण या ठिकाणी घेतले, तर ते एकच असल्यामुळे आपण ती संख्या घेतली पाच. म्हणून आपण काय केलं, पंधरा व पस्तीसचा मूळ मसावी बरोबर पाच. तर आपल्या लक्षात आलं असेल की आता मसावी कसं काढायचं. तरी आपण अजून एक उदाहरण घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, दुसरं उदाहरण आपण बघूया, बारा व चोवीसचा मसावी काढा. तर ठरल्याप्रमाणे आपण पहिले काय करायचे, बाराचे मूळ अवयव पाडायचे. बाराचे मूळ अवयव,
हा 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 हा.
बाराचे मूळ अवयव म्हणजे काय, तर बारा या संख्येला दोनने भाग जातो, आपल्याला माहिती आहे, बे एक बे बे सक बारा. त्यानंतर आता सहा ही मूळ संख्या आहे का? नाही, म्हणजे याचे अवयव पडतात. पण आपण काय केलेलं आहे, हे दोन ही मूळ संख्या आहे, त्याचे अवयव पडत नाही म्हणून ती जशीच्या तशी खाली घ्यायची. आता हे सहाची मूळ अवयव काय आहे, तर आपल्याला माहिती आहे बेत्रिक सहा. मग हा मग हे याला बे बेत्रिक सहा इथे लिहायचं.
सहा. सहा.
आता हे आता हे सर्व मूळ अवयव झाले आपल्यासमोर. काय, दोन गुणिले दोन गुणिले तीन, हे आपलं बरोबर आहे की नाही ते चेक कसं करायचं, तर तीन दोन्ही सहा, साई दोन्ही बारा, तर हे या सगळ्यांचा गुणाकार ही आपली संख्या आली पाहिजे.
हो.
तर आता दुसरी संख्या आहे आपल्याकडं चोवीस, ते सुद्धा पाहायचे चोवीस चे मूळ अवयव. तर चोवीस चे मूळ अवयव आपल्याला काढायचे, तर चोवीस या संख्येला दोन गुणिले बारा, बारा दुनी चोवीस किंवा बे एक बे, बे दुनी चार. त्यानंतर आता हे बाराचे अवयव जर पाडायचे पुन्हा बाराचे, तर बे सक बारा, अजून दोन गुणिले दोन गुणिले त्या सहाचे मूळ अवयव किती, बेत्रिक सहा.
सहा.
आता या ठिकाणी आपल्याला चोवीसचे सुद्धा अवयव मिळालेले आहे. आता काय करायचं आपल्याला, असं लिहायचं, बारा व चोवीसचे मूळ अवयव शोधायचे आहे.
ह ह ह ह ह ह
तर बारा व चोवीसचे मूळ अवयव हे बारा व चोवीसचे पहा या ठिकाणी आपल्याला काय शोधायचे, सामायिक मूळ अवयव. तर बघा, मी पहिल्या उदाहरणात तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामध्ये आपल्याला सामायिक अवयव एकापेक्षा जास्त जर आले तर ते कसे शोधायचे. तर बघा, आता बाराचे हे झाले मूळ अवयव दोन दोन आणि तीन, चोवीसचे झाले दोन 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 आणि तीन. तर आता मला सांगा, या बाराच्या मूळ अवयवामध्ये दोन आहे, इथे पण दोन आहे, हा दोन एकदा घेतला सामायिक. पुन्हा आता गुणिले करायचं, अजून याच्यामध्ये दोन आहे, याच्यामध्ये दोन सुद्धा दोन आहे. जे जे आपण सामायिक अवयव घेतले त्यांना आपण तिरपे रेषाने छाट मारायची, काट मारायची. हे सुद्धा झाले दोन. आता यानंतर अजून इकडे दोन आहे का नाही, पण इकडे आहे, पण अजून उरलेला मूळ अवयव या ठिकाणी तीन आहे, तर या ठिकाणी किती आहे, तीन आहे, म्हणजे तो सुद्धा आपण घ्यायचा. आणि आता आपल्याकडे जे मूळ अवयव आलेले आहेत तर त्या सर्वांचा आपण काय करायचा, गुणाकार. तर तो कसा करायचा, तीन या दोनला गुणायचं, दोन्ही या दोघांचा जो गुणाकार आला असेल त्यांनी या दोनला गुणायचं. म्हणजे आता पहा, तीन दोन्ही सहा, सहा आणि सहा दोन्ही किती, बारा. म्हणजेच काय बघा, यांचा गुणाकार किती आला तर बारा. मग म्हणून म्हणून बारा व चोवीसचा मसावि बरोबर किती, बारा. हे आपण मूळ अवयव पद्धतीने मसावि कसा काढायचा हे शिकलो. तर यावर आधारित तुमच्या पुस्तकातील उदाहरण तुम्ही सोडवायचे आहे.
आता माझ्या बाई.